बघा, एक बोट प्रवाहाच्या दिशेने बारा किलोमीटर प्रति तास या वेगाने जाते व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने आठ किलोमीटर प्रति तास या वेगाने जाते, तर बोटीचा संथ पाण्यातील वेग हा एक प्रश्न आणि प्रवाहाचा वेग हा दुसरा प्रश्न. लेकरांनो, फक्त प्रश्नामध्ये प्रवाहाचा वेग विचारला असता तर इथं मोठी संख्या बारा, लहान संख्या आठ, सूत्र काय तयार झालं असतं तर प्रवाहाच्या दिशेने प्रवाहाच्या दिशेने वेग वजा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग आणि याला भागीला दोन. प्रवाहाच्या दिशेने वेग बारा, विरुद्ध दिशेने आठ, याला भागीला दोन, अंशातील वजाबाकी चार, छेदस्थानी दोन, हा भाग जातो दोन. नुसता प्रवाहाचा वेग विचारला असता तर त्याचं उत्तर दोन किलोमीटर प्रति तास हे असतं. ओके, आणि एकंदरीत या पर्यायामध्ये दोन फक्त एकाच ठिकाणी आहेत, पर्याय क्रमांक बी मध्ये. असू द्या, प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर अगदी सूत्रबद्ध पद्धतीनं कसं काढायचं लक्ष द्या. बोटीचा वेग, लेकरांनो लक्ष द्या, बोटीचा वेग यासाठी चलपद ए वापरा. आता प्रवाहाचा वेग साठी चलपद बी वापरा. ओके, आता गणिताला समीकरणबद्ध कसं करायचं? एक बोट प्रवाहाच्या दिशेने बारा किलोमीटर प्रति तास या वेगाने जाते. लक्ष द्या, याचा अर्थ ए अधिक बी बराबर बारा किलोमीटर प्रति तास. हे असं कसं लिहिलं सर, हे आम्हाला समजेना. ए हा बोटीचा वेग, त्याला अधिक आपण बी हा प्रवाहाचा वेग केला. बोट प्रवाहाच्या दिशेने बारा किलोमीटर प्रति तास या वेगानं जाते म्हणून समोर बराबर बारा किलोमीटर प्रति तास. हे असं का लिहिलं सर? मित्रांनो, बोट प्रवाहाच्या दिशेने ज्यावेळेस प्रवास करते त्यावेळेस प्रवाहाचा वेग हा बोटीच्या प्रवासाला, बोटीच्या वेगाला सहाय्यभूत मदतगार साबित ठरत असतो. म्हणून इथं ए अधिक बी, बोटीचा वेग प्रवाहाचा वेग सहाय्यभूत ठरा लागला, मदतगार साबित ठरा लागला, म्हणून अधिक स्वरूपात हा प्रवाहाचा वेग बोट प्रवाहाच्या दिशेने बारा किलोमीटर प्रति तास या वेगाने जाते. हे झालं समीकरण एक.
आता हे दुसरं विधान, व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने आठ किलोमीटर प्रति तास या वेगाने जाते. मग इथं कसं मांडायचं तर ए वजा बी बराबर आठ किलोमीटर प्रति तास, हे समीकरण दोन. हे असं का मांडलं सर, ए वजा बी? मित्रांनो, बोट प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं ज्यावेळेस जाते त्यावेळेस हा बी वजा का मांडायचा? बी म्हणजे प्रवाहाचा वेग. बोट प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने ज्यावेळेस जाते त्यावेळेस प्रवाहाचा वेग हा बोटीच्या वेगाला प्रतिरोध करत असतो, विरोध करत असतो, बोटीच्या वेगाला मंदावत असतो. म्हणून बोटीचा वेग ए वजा स्वरूपात प्रवाहाचा वेग, हा प्रवाहाचा वेग बोटीच्या वेगाला प्रतिरोध करत आहे, बोटीच्या वेगाला मंदावत आहे, म्हणून ही ए वजा बी अशा पद्धतीची मांडणी. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने बोटीचा वेग आहे आठ किलोमीटर प्रति तास. हे झालं समीकरण दोन. याची काय करायची बेरीज, ए आणि ए, दोन ए, इथं अधिक बी वजा बी कॅन्सल. इथं बघा ही बेरीज वीस, एला करा एकटं, वीसकडे जाताना दोन भागीला आणि हा भाग जातो दहा, अर्थात दहा किलोमीटर प्रति तास हे एचं उत्तर, म्हणजे या बोटीचा तो वेग दहा किलोमीटर प्रति तास. आता ह्या प्रवाहाचा वेग किती सर? त्यासाठी आल्या याची किंमत या समीकरण ए मध्ये टाका, एक मध्ये टाका. समीकरण एक आहे ए अधिक बी बराबर बारा किलोमीटर प्रति तास. आल्या याची किंमत समीकरण एक मध्ये टाकून प्रवाहाचा वेग काढा. याची किंमत दहा अधिक बी बराबर बारा, बीला एकटं करा, बाराकडे जाताना दहा वजा स्वरूपात बी बराबर ही वजाबाकी अर्थात दोन किलोमीटर प्रति तास. हे बीचं उत्तर. बी म्हणजे प्रवाहाचा वेग अर्थात दोन किलोमीटर प्रति तास. ओके, प्रश्नामध्ये बोटीचा संथ पाण्यातील वेग आणि प्रवाहाचा वेग विचारला होता. संथ पाण्यातील बोटीचा वेग दहा किलोमीटर प्रति तास आणि प्रवाहाचा वेग दोन किलोमीटर प्रति तास. उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके.